नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने नव्हे तर खुद्द त्यांच्या सासऱ्यांनीच मारले हे नुकतेच केले गेलेले वक्तव्य तुम्हाला माहिती झाले असेलच. खरे तर शंभूराजांचे सासरे पिलाजी शिर्के यांचे नाव शंभूराजे कैद होण्याच्या घटनेत समकालीन पुराव्यांमध्ये कुठेच येत नाही, तर शंभूराजांचे मेहुणे गणोजी शिर्के यांच्यावर याबाबतीत आरोप केले जातात. आता प्रश्न असा आहे की शंभूराजांना पकडून देण्यामागे, त्यांच्या कैदेमागे कुणाचा हात होता? खरा गद्दार कोण होता? कुणी म्हणतो शिर्केच गद्दार, कुणी म्हणतो कवी कलश गद्दार, कुणी रंगनाथ स्वामीचे नाव घेतो, तर कुणी म्हणतो शंभूराजांचे ब्राह्मण कारभारी म्हणजे मंत्रीच गद्दार होते. आजच्या या भागात फक्त कान्होजी आणि गणोजी शिर्केनी गद्दारी केली की नाही हा एकच विषय सविस्तरपणे मांडणार आहे, कारण सध्या सर्वात जास्त चर्चा होते आहे ती शिर्केंचीच. आता याच आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणेच आपण आधी थोडी ऐतिहासिक माहिती, नंतर पुरावे पाहून घेऊ आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे आणि निष्कर्ष बघूयात. कोकणातील संगमेश्वर भागातील या शिर्के घराण्यातील सगुणाबाई या शिवरायांच्या आठ पत्नींच्या पैकी एक होत्या. याच शिर्के घराण्यातील दोन बंधू म्हणजे तानाजी आणि पिलाजी शिर्के हे शिवरायांच्या समकालीन होते. शिवरायांनी कोकण मोहिमेमध्ये सूर्यराव सुर्वेंचा पराभव करून हा भाग स्वराज्यात घेतला. पिलाजी शिर्केंना महाराजांनी या भागाच्या कारभारासाठी आणि रक्षणासाठी नेमले. पिलाजीरावांची कन्या जीवबाईंचा विवाह झाला शिवपुत्र शंभूराजेंशी. या जीवबाई म्हणजेच आपल्या महाराणी येसूबाई साहेब. तसेच पिलाजीरावांचे पुत्र गणोजी यांच्याशी शिवरायांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह झाला होता. शिवछत्रपतींशी पिलाजी शिर्के अशा पद्धतीने दुहेरी नात्याने जोडले गेले. शंभूराजे आणि गणोजी शिर्के हे सुद्धा दुहेरी नात्याने एकमेकांचे मेहुणे झाले. पिलाजीरावांचे बंधू तानाजी यांचे पुत्र म्हणजे कान्होजी शिर्के. अर्थात गणोजी आणि कान्होजी हे चुलत बंधू होते. आपल्या आजच्या विषयासाठी ही इतकीच माहिती पुरेशी आहे. आता आपण पुन्हा मुख्य विषयाकडे म्हणजे शंभूराजे पकडले गेले त्या घटनेकडे वळूयात. शंभूराजे संगमेश्वर येथे असताना दिनांक एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रबखान याने कोल्हापूरहून अवघड घाट वेगाने पार करून येऊन संगमेश्वरवर हल्ला केला आणि त्याने शंभूराजांना कैद केले. हा आहे त्या घटनेचा सारांश. आता यातून उपस्थित होणारे प्रश्न म्हणजे शेख निजामाला शंभूराजे संगमेश्वरला असल्याची बातमी कुणी दिली, त्याला वाट कुणी दाखवली, मदत कुणी केली आणि यामागे नक्की कोण होते? आता या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी आपल्याला त्या घटनेसंबंधी जी वर्णने म्हणजेच पुरावे उपलब्ध आहेत ते समजून घ्यावे लागतात.
यात आपण शेख निजाम कोल्हापूरहून संगमेश्वरला कसा पोहोचला तेवढेच पाहणार आहोत, कारण तोच आपला या भागाचा मुख्य विषय आहे. या पुराव्यांच्या मध्ये मोगलांच्या बाजूकडील लिखाण, मराठ्यांच्या बाजूकडील वर्णने आणि काही त्रयस्थांची वर्णने सुद्धा समाविष्ट आहेत. यामध्ये मोगल लेखकांनी काय लिहिले आहे ते जास्त महत्त्वाचे आहे, कारण औरंगजेबाचा सरदार शेख निजाम याने शंभूराजांना पकडल्यामुळे तो शेख निजाम हे कसे करू शकला याची जास्त माहिती मोगल लेखक देऊ शकतात. तसेच मोगलांच्या बाजूचे हे लिखाण प्रत्यक्ष औरंगजेबाच्या दरबारातील लेखकांचे आणि औरंगजेबाच्या अधिकाऱ्यांचे असल्यामुळे ते समकालीन आहे. हे जे पुरावे आणि त्यातील वर्णने मी मराठीमध्ये सांगणार आहे, त्यातील बरीचशी मुळामध्ये फारसीमध्ये आहेत आणि त्याचे भाषांतर इंग्रजीमध्ये झालेले आहे आणि ते मी मराठीमध्ये सांगणार आहे. यामध्ये अर्थातच अनावश्यक असलेले शब्द मला वगळावे लागणार आहेत. पहिला पुरावा आहे मासिरे आलमगिरी या औरंगजेबाच्या अधिकृत चरित्रामधील. याचा लेखक आहे साकी मुस्तैद खान. यातील वर्णन असे आहे, शेख निजाम हैद्राबादी उर्फ मुकर्रबखान याला शत्रूच्या म्हणजे मराठ्यांच्या ताब्यात असलेला पन्हाळागड घेण्याची कामगिरी सोपवण्यात आली होती. त्याने त्या काफिराची म्हणजे शंभूराजांची बातमी काढण्यासाठी हेर पाठविले होते. अचानक त्या हेरांनी खरी बातमी आणली की संभाचे त्याचे नातलग असलेल्या शिर्के कुटुंबाशी वैर झाल्यामुळे तो रायरीहून म्हणजे रायगडावरून खेळण्याला म्हणजे विशाळगडला गेला होता आणि त्या कुटुंबाशी म्हणजे शिर्केंशी समेट करून तसेच किल्ल्याच्या बंदोबस्ताची खात्री करून घेऊन तो संगमेश्वरला गेला. आपल्याकडील लोकांची तुकडी घेऊन मुकर्रबखान कोल्हापूरहून निघाला. तिथून ती जागा म्हणजे संगमेश्वर पंचेचाळीस कोस अंतरावर होती आणि अतिशय अवघड अशी वाट डोंगरदऱ्यातून गेलेली होती. जोरदार मजला मारीत तो निघाला आणि विजेच्या किंवा वाऱ्याच्या वेगाने तिथे म्हणजे संगमेश्वरला पोहोचला. हा झाला एक महत्त्वाचा पुरावा. यानंतर खुद्द औरंगजेबाने याबाबत त्याचा वजीर असद खान याला लिहिलेले एक पत्र रुक्कात ई आलमगिरी या पुस्तकात आहे, ते असे. औरंगजेब लिहितो, माझ्या आदेशाप्रमाणे तू पन्हाळा घ्यायला गेलेल्या मुकर्रब खानाला त्या स्थळाच्या जमीनदाराला कैद करायला लगेच पत्र लिही. तू त्याला लिही की त्या जमीनदारावर तत्काळ हल्ला कर. जेव्हा तो गर्विष्ठ जमीनदार रायरीहून खेळण्याला बार्गिनशी झगडा करायला गेलेला आहे. बहुतेक करून खान त्या जमीनदाराला पकडेल आणि मुसलमानांची छळणूक करणाऱ्या त्या दुराचाराचा बदला घेईल. या पत्रामधील जमीनदार म्हणजे शंभूराजे आणि बारगी म्हणजे शिर्के. खुद्द औरंगजेबाचे हे पत्र आपल्याला सांगते की शंभूराजे रायगडावरून विशाळगडाकडे गेलेले आहेत. ही बातमी थेट औरंगजेबापर्यंत सुद्धा पोहोचली होती. आता पुढचे वर्णन.
हे आहे औरंगजेबाच्या पदरच्या खाफी खान याने लिहिलेल्या मुंतखब उल लुबाब या पुस्तकातील. हे वर्णन सारांश रूपाने असे आहे. संभाजीचा पाडाव करण्यासाठी शेख निजाम हैद्राबादी उर्फ मुकर्रबखान यास पाठविण्यात आले. त्याने कोल्हापूरजवळच्या पन्हाळ्याला वेढा घातला. काफरांच्या म्हणजे मराठ्यांच्या हालचाली समजाव्यात म्हणून त्याने विजेसारखे चपळ आणि खरे बोलणारे हेर सर्व दिशांना पाठविले. दुष्ट संभाजीचा छडा लावण्याची विशेष कामगिरी मुकर्रब खानाने आपल्या हेरांकडे सोपवली होती. योगायोग असा की तो दुष्ट म्हणजे शंभूराजे आपल्या रायरीच्या स्थानाहून निघून खेळण्याला पोहोचला. तेथे त्याने रसद वगैरेंचा बंदोबस्त केला आणि खातरजमा झाल्यावर तो परत फिरला. तो संगमेश्वर येथे आला. संभाजी हा गाफील असून विलास व क्रीडा यामध्ये मग्न आहे अशी बातमी हेरांनी मुकर्रब खानाला कळविली. मुकर्रबखान लगेच निघाला आणि संगमेश्वरला पोहोचला. आता आपण तिसरा पुरावा पाहूया. औरंगजेबाच्या सैन्यातील एक अधिकारी असलेला भीमसेन सक्सेना त्याच्या तारीख ई दिलकशा या पुस्तकात म्हणतो, बादशहा हैदराबादहून गुलबर्गा मार्गे विजापूरला आला. खान ई जमान हैद्राबादी याला पन्हाळगडाजवळच्या कोल्हापूरचा फौजदार म्हणून पाठवण्यात आले होते. खान ई जमानच्या हेरांनी त्याच्याकडे बातमी आणली की संभा त्याच्या ताब्यातील खेळणा किल्ल्याजवळ खाली कोकणात राहिला आहे. खानाने ताबडतोब स्वारी केली आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यावर म्हणजे शंभूराजांवर चालून आला. आता पुढच्या पुराव्यातील वर्णन. विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास सांगणाऱ्या बसातीन उस सलातीन या ग्रंथात पुढील वर्णन आहे. संभाजी हाती लागला नव्हता. तोच एकाएकी संभाजीची खबर शेख निजाम याला समजली. तेव्हा शेख निजाम चार पाच हजार स्वारांनिशी दौड करून कोणास कळू न देता संभाजीवर म्हणजे संभाजीपर्यंत जाऊन पोहोचला आणि संभाजी सुद्धा लढाईस उभा राहिला. यानंतर त्या काळचे मद्रासचे इंग्रज याबद्दल काय नोंदवतात ते पाहूया. दिनांक सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वद ची ही नोंद अशी आहे. दक्षिणेतील बातमी अशी आहे की संभाजी त्याच्या जवळच्या लोकांच्या विश्वासघातामुळे मुघल फौजांनी हस्तगत केला, म्हणजे पकडून नेला. आता इथे मध्येच एक बाब सांगतो. जी वर्णने मी सांगितली त्यातील शब्द त्या त्या लेखकांचे आहेत, माझे नाहीत. त्यामुळे मला तुम्ही शंभूराजांचे नाव नीट घ्या वगैरे सल्ले कमेंटमध्ये कृपया देऊ नयेत. आता पुन्हा मुख्य विषयाकडे वळूया आणि मराठ्यांच्या बाजूची त्या प्रसंगाची जी वर्णने आहेत ती जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची आणि विश्वसनीय आहे ती म्हणजे जेधे शकावली. या शकावलीमधील याबाबतची पहिली नोंद सोळाशे अठ्ठ्याऐंशी सालच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमधील आहे.
आणि ती अशी आहे. शके सोळाशे दहा कार्तिक मासी कवी कलश याजवरी शिर्के पारखे झाले. कलश पलोन खिलनियावर गेला. तेच मासी संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदतीस आले. समागमे स्वारी सिरकियासी युद्ध करून त्यास पलवून खिलनियास आले. याच शकावलीमधील दुसरी नोंद फार महत्त्वाची आहे. ही नोंद आहे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या दिनांकाची. यात लिहिले आहे, माघ वद्य सात शुक्रवासरी संभाजीराजे व कवी कलश रायगडास जावयास संगमेश्वरास आले असता शेख निजाम दौड करून येऊन उभयतास जिवंतच धरून नेले. वरकड लोक रायगडास गेले. आता याचा सारांश असा, सोळाशे अठ्ठ्याऐंशी सालच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कवी कलश आणि शिर्के यांच्यात वितुष्ट आले किंवा झगडा झाला. कवी कलश पळून विशाळगडावर गेले. हे कळताच शंभूराजे रायगडावरून कलशांच्या मदतीसाठी आले. शंभूराजांनी शिर्क्यांशी लढाई करून त्यांचा पराभव करून त्यांना पळवून लावले आणि नंतर ते विशाळगडावर आले. यानंतर जवळपास अडीच महिन्यांनी एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे आणि कवी कलश संगमेश्वरला असताना शेख निजाम चाल करून आला आणि त्याने राजे आणि कलश यांना जिवंतच धरून नेले. यातील पहिल्या नोंदीमध्ये शिर्क्यांचा संबंध असल्यामुळे ती महत्त्वाची आहे. आपण आधी पाहिलेले सहा पुरावे आणि जेधे शकावलीतील नोंदी हे सर्वच पुरावे समकालीन असल्याने सर्वाधिक महत्त्वाचे आहेत. यानंतर आता आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. शिर्के मोगलांच्या चाकरीत गेले हा तो मुद्दा आणि याबाबत समकालीन पुरावे काय सांगतात ते आता पाहूया. मासिरे आलमगिरीमध्ये ऑगस्ट सोळाशे ब्याऐंशी सालची एक नोंद आहे, ती अशी: कान्होजी दख्खनी याने बादशहाची भेट घेतली, त्याला पाच हजारी आणि तितकेच म्हणजे पाच हजार स्वार अशी मनसब देण्यात आली. यावेळी औरंगजेब औरंगाबादला होता. त्या नोंदीमध्ये खरे तर कान्होजी दख्खनी असे म्हटलेले आहे, इथे कान्होजी शिर्के असे म्हटलेले नाही. पण मोगल दरबाराच्या अखबारात वीस ऑगस्ट सतराशे या तारखेच्या नोंदीत खान नुसरत जंग उर्फ जुल्फिकार खान याच्या फौजेत कान्होजी कंसात शिर्के तैनात होता असे म्हटलेले आहे. म्हणजे सोळाशे ब्याऐंशी साली औरंगजेबाला सामील झालेला कान्होजी दख्खनी हे कान्होजी शिर्के होते असा अर्थ लावता येतो आणि अखबाराचे संपादक कैलासवासी सेतुमाधवराव पगडी यांनी तो तसाच लावलेला आहे. थोडक्यात हे कान्होजी शिर्के सोळाशे ब्याऐंशी साली मोगलांना सामील झाले होते. आता गणोजी शिर्के औरंगजेबाला कधी सामील झाले हा एक महत्त्वाचा प्रश्न आहेच आणि याचे उत्तर आपल्याला मोगल दरबारच्या अखबारातच मिळते. दहा मार्च सतराशे एक या तारखेची अखबारातील ती नोंद अशी आहे. गणू शिर्के कंसात गणोजी शिर्के याला जात पाच हजार व स्वार एक हजार अशी मनसब होती. तिच्यामध्ये दोनशे स्वारांची भर घालण्यात आली.
ही नोंद सतराशे एक सालची म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर बारा वर्षानंतरची आहे आणि त्यावेळी म्हणजे सतराशे एक साली गणोजी शिर्के हे मोगलांच्या सैन्यात होते. ते मोगलांना नक्की कधी सामील झाले याचा पुरावा खूप शोधूनही मला अजून सापडलेला नाही. सतराशे एकच्या काही दिवस अगोदर किंवा काही वर्षे अगोदर सुद्धा ते मोगलांना सामील झालेले असू शकतात. मित्रांनो, आपली ही पुराव्यांची यादी आणि त्यातील वर्णने इथे संपली. आता या सर्व पुराव्यांच्या मधून कान्होजी आणि गणोजी शिर्के यांच्याबाबत काय समोर येते ते पाहूया. पहिली बाब म्हणजे शेख निजाम कोल्हापूरहून संगमेश्वरला शंभूराजांना पकडायला निघाला तेव्हा त्याच्या सैन्यात कान्होजी शिर्के किंवा गणोजी शिर्के किंवा दोघेही होते याचा पुरावा नाही. शंभूराजे संगमेश्वरला असल्याची बातमी गणोजी कान्होजींनी शेख निजामाला दिली असा पुरावा नाही. तसेच शेख निजामाला संगमेश्वरपर्यंतची वाट गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के किंवा त्यांच्यापैकी एकाने दाखवली किंवा त्या वाटेने नेले याबाबत एक शब्द सुद्धा कोणत्याच पुराव्यात नाही. तसेच शंभूराजांना पकडून दिल्यामुळेच औरंगजेबाने कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांना मनसबदारी दिली असा एकही पुरावा आजच्या घडीला उपलब्ध नाही. जर कुणाकडे तसा ठाम पुरावा असेल तर तो त्याने जरूर जाहीर करावा, कारण सर्वात जास्त महत्त्व याच पुराव्याला असणार आहे. पण जोपर्यंत तसा पुरावा समोर येत नाही तोपर्यंत गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांना दोषी ठरवणे पूर्ण चुकीचे आणि शिर्केंवर अन्याय करण्यासारखे, म्हणजे कोणताही ठाम पुरावा नसताना त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का मारण्यासारखे ठरेल. आणखीन काही मुद्दे सुद्धा यात महत्त्वाचे आहेत. पहिला म्हणजे शंभूराजे असतानाच स्वराज्याची बाजू सोडून मोगलांना सामील झालेल्या सोळा फितुरांची म्हणजेच गद्दारांची नावे शिवपुत्र संभाजी या कमल गोखले यांनी लिहिलेल्या पुस्तकात दिली आहेत. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे महाराष्ट्रातील संपूर्ण स्वराज्य औरंगजेबाच्या अंमलाखाली गेले. तिथून पुढे तर औरंगजेबाला सामील होणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढली. अशा व्यक्तींच्या नावांनी मोगल दरबाराच्या अखबाराची पाने भरलेली आहेत. त्यामुळे सतराशे एक साली म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर बारा वर्षांनी गणोजी शिर्के हे मोगलांच्याकडे असणे ही काही फार आश्चर्याची बाब नाही. दुसरा मुद्दा म्हणजे सोळाशे अठ्ठ्याऐंशी सालच्या नोव्हेंबरमध्ये शंभूराजेंनी शिर्केंवर हल्ला करून त्यांना पराभूत केल्यानंतर फक्त दोन अडीच महिन्यांनी शंभूराजे पकडले जाण्याची घटना घडली. यामुळे गणोजी शिर्केंवर संशय घेतला जाणे साहजिक आहे. पण सध्या उपलब्ध असलेला कोणताच पुरावा हा संशय सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे शंभूराजांच्या कैदेमागे गणोजींचा हात होता आणि गणोजींनी गद्दारी केली असा जो प्रचार होत आहे तो पूर्णपणे खोटा ठरतो. इतिहास हा पुराव्यांच्यावर आधारलेला असतो. एखाद्याला आवडेल पटेल तोच इतिहास असतो असे नसते. इतिहासाला कुठल्याही व्यक्तीच्या आवडीनिवडीशी काहीही देणे घेणे नसते. इतिहास त्याच्या जागी जसा असतो तसाच कायम राहतो. मित्रांनो, या भागातील ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.